नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं Nokari Someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आता जी सर्वात मोठी जी अपडेट आहे ते माझी लाडकी बहीण या योजनेबाबतची. तर मित्रांनो, सुप्रीम कोर्टाने माझी लाडकी बहीण या योजनेबाबत आम्ही कोणता तरी निर्णय घेऊ अशा प्रकारचे आदेश सरकारला दिलेले आहे. तर बघा, संपूर्ण बातमी काय आहे. तर
लाडकी बहीणवरून कोर्टानं सरकारला झापलं. पैसे द्या अन्यथा लाडकी बहीणबाबत आदेश देऊ. जमीन अधिग्रहण प्रकरणी सुप्रीम कोर्टाचे खडे बोल. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा उल्लेख करत सुप्रीम कोर्टानं राज्य सरकारला खडे बोल सुनावले. पुण्यातील भूमी अधिग्रहणाच्या एका प्रलंबित खटल्यात मोबदला देण्यावरून सुप्रीम कोर्टानं महाराष्ट्र सरकारला झापलं. योजनांसाठी फुकट वाटायला पैसे आहेत पण मोबदला देण्यासाठी नाहीत का, असा संताप कोर्टानं व्यक्त केलाय. सुप्रीम कोर्टानं नेमकं काय म्हटलंय त्यावर एक नजर टाकूया. पुण्यातील प्रलंबित भूमी अधिग्रहण प्रकरणावर सुनावणी झाली. सरकारकडे योजनांसाठी फुकट वाटायला पैसे आहेत पण मोबदला देण्यासाठी पैसे नाहीयेत का, असा सवालही सुप्रीम कोर्टानं केलाय. तुम्ही वाजवी आकडा घेऊन या, नाहीतर आम्ही तोडकामाचे आदेश देऊ, असंही सुप्रीम कोर्ट म्हणालं. तुमची लाडकी बहीण लाडके भाऊ या योजनांबाबत आम्ही निर्देश देऊ शकतो, असं म्हणत सुप्रीम कोर्टानं खडसावलं. न्यायमूर्ती BR Gavai यांच्या पीठासमोर झालेल्या सुनावणीत हा उल्लेख करण्यात आला. सुप्रीम कोर्टाने राज्य सरकारला फटकारल्यानंतर काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनीही सरकारवर जोरदार हल्लाबोल केलाय.
संपादनाचे पैसे दिले गेले नाहीत, शेतकऱ्यांचं पिकाचं जे नुकसान झालेलं आहे नॅचरल कॅलॅमिटी त्याच्यात पैसे दिले गेले नाहीत. ज्या शेतकऱ्यांच्या कर्जमाफीची योजना केली त्याच्यात 50,000 रुपये प्रोत्साहनाचे द्यायचे म्हटलं त्याला अजूनपर्यंत दिलं नाही. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांच्या आत्महत्या आहे. म्हणून हायकोर्टाने पहिले फटकारलं, आता माननीय सुप्रीम कोर्टाने फटकारलं. पण हे निर्लज्ज सरकार आहे, हे निर्लज्ज सरकार ऐकायला तयार नाही.
तर लाडकी बहीण आणि भावाप्रमाणे शेतकरीही महत्त्वाचा असल्याची प्रतिक्रिया भाजप आमदार प्रवीण दरेकर यांनी व्यक्त केली आहे.
लाडली बहीणही महत्त्वाची आहे, लाडका भाऊही महत्त्वाचा आहे आणि शेतकरी तर त्यापेक्षा बळीराजा म्हणून महत्त्वाचा आहे. हे करत असताना सरकारनं सर्व घटकांना उचित न्याय देण्याचा प्रयत्न केलेला आहे. शेतकऱ्यांसाठी सरकार काही करत नाही असं काही नाही आहे. आणखी शेतकऱ्यांच्या बाबतीत सरकार सजग आहे, करीत राहील. परंतु लाडकी बहिणाच्या संदर्भात आज विरोधी पक्षाला पोटशूळ झाला आहे.